नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत sangola ST stand समोर नवीन झालेल्या Shri Siddhanath hospital and Ayurvedic research centre. प्रा. डॉ. कृष्णदेव लक्ष्मण शेंडे यांचे Shri Siddhanath hospital and research centre 40 बेडचं हे हॉस्पिटल सुरू झालेलं आहे. सध्याला या ठिकाणी OPD and general ward सुरू आहे आणि लवकरच या ठिकाणी ICU, operation theatre, प्रसूती विभाग, मेडिकल लॅब, एक्सरे, 24 तास सेवा या ठिकाणी उपलब्ध. त्याचबरोबर या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर, अत्याधुनिक अशा नवीन मशिनरीज, अनुभवी स्टाफ अशा सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे.
मी प्रा. डॉ. कृष्णदेव लक्ष्मण शेंडे, sangola बस स्टँडजवळ श्री सिद्धनाथ हॉस्पिटल व आयुर्वेद रिसर्च सेंटर या नावाने 40 बेडचं हॉस्पिटल चालू करत आहे. सध्या हॉस्पिटलमध्ये बाह्यरुग्ण विभाग व आंतररुग्ण विभाग चालू असून बाकीच्या सुविधा हे लवकरच सांगोलकरांच्या सेवेत येणार आहे. 40 बेड हॉस्पिटलमध्ये आम्ही रिझल्ट व सर्व्हिस ह्या दोन गोष्टीवरती लक्ष केंद्रित करून रुग्णांना जे जास्तीत जास्त चांगली सेवा कशी देता येईल व रिझल्ट कसा देता येईल या दृष्टीने प्रयत्न करणार आहे.